Welcome to Kokan book. आणि मित्रांनो, आज आपण आलो आहे हिंद केशरी कोरेगाव मैदानामध्ये. हे सातारा जिल्ह्यामध्ये आहे आणि हे खूप मानाचं मैदान आहे. आणि तुम्ही समोरून पाहताय जो आत्ता महाराष्ट्राचा टॉप जोडी जी पळते त्यामधील एक सुंदर आहे. सुंदरची चाल तुम्ही पाहू शकता, एक वेगळा कॉन्फिडन्स आहे आणि हा कॉन्फिडन्स सांगतोय की ही शर्यत देखील मीच जिंकणार आहे. आता तो वॉर्मअपसाठी आला आहे, म्हणजे स्पर्धा सुरू व्हायच्या आधी एक ग्राउंड दाखवलं जातं. तात्या मांगडे यांचा हा सुंदर आहे आणि निसर्ग गार्डन कात्रज या नावानं ही गाडी पळते. तात्यानी सुंदरची काळजी तितकी तितकीच घेतली आहे. तुम्ही तर बघितलं असेल त्यांच्या मुलाखतीमध्ये त्याच्या त्याला दूध पिण्यासाठी खास तीन तीन गीर गाई त्यांनी घेतल्या आहेत. सुंदरचे एक खासियत आहे की तो झेंड्याकडे बघून पळतो. सुंदरला आम्ही नेहमीच टी व्हीवर त्याच्या स्पर्धा बघतो, पण आज इतक्या जवळून पाहतोय तर खूप छान वाटतंय आणि आम्हाला उत्सुकता आहे की त्याचा पहिला राऊंड कधी होतोय आणि कसं तो मैदान जिंकतोय. सुंदरसोबत जो आज धावणार आहे तो आहे भारत आणि भारत देखील तितक्याच ताकदीचा आहे. हा आहे भारत आणि हा सुंदर बरोबर पळतो, कारण सुंदरच्या ताकदीचा इतकाच हा बैल आहे. कारण एकानं पळून चालत नाही तर त्याच्या जोडीदार देखील तितकाच ताकदीचा लागतो आणि त्याचा जोडीदार आहे हा भारत. उत्तम गवळी बदलापूर यांचा हा भारत आहे. आणि भारतची एक खासियत आहे की तो दोन्ही बाजूनं पळतो, डावी बाजू असो किंवा उजवी बाजू असो, तो पब्लिकला घाबरत नाही आणि खूप अगदी स्टार्ट टू एंडपर्यंत त्याचं स्पीड तेच असतं. त्यामुळं सुंदरला खूप त्याची मदत होते. आणि ही जोडी मला वाटते महाराष्ट्रात आजपर्यंत झालेल्या स्पर्धेपैकी भरपूरच्या स्पर्धा ह्यांनी यांच्या नावावर केल्या आहेत. या जोडीचे महाराष्ट्रात खूप फॅन आहेत. म्हणजे एखादा सेलिब्रिटी किंवा एखादा हिरो येतो त्याला पाहायला जितकी गर्दी असते तितकीच यांना पाहायला गर्दी असते. तुम्ही आजूबाजूला पाहू शकता, ही कायम लोकं असतात. एक ग्रुप गेला की दुसरा ग्रुप त्याच्यासोबत सेल्फी काढायला किंवा त्यांची मांगडे तात्याची मुलाखत घ्यायला खूप गर्दी असते. आम्ही पण आलो आहे आता, थोड्या वेळातच मैदान सुरू होईल आणि भारत आणि सुंदर ही जोडी आपल्याला पळताना पाहायला मिळेल. आमच्या दोघांना देखील शुभेच्छा आहेत आणि आम्हाला पण खूप उत्सुकता आहे.